आपले व्हिडिओ दररोज बघतो मी.
बर.
आणि 2012 साली आमच्या वडिलांनी डाळिंबाची बाग लावली होती.
बर बर.
पण लातूरला 16 मध्ये जे लातूरला दुष्काळ पडला त्या दुष्काळामध्ये आमची बाग आम्ही मोडली.
बर. बर.
म्हणजे मोडली म्हणजे तशीच ठेवली, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाणी नसल्यामुळं.
बर.
आणि ते बाग आहे तशी. पण आता परत एकदा मला उत्साह वाटायला की बुवा आपण डाळिंब करावं, कारण आम्ही माळव्याचे शेतकरी आहोत.
बर बर.
पण माळवं काय आता फारसं परवडत नाहीये.
आता उत्साह का वाटायला लागला तुम्हाला?
का म्हणजे खरं पाहायला गेलं तर आधी पण डाळिंबामध्ये जे हे होतं म्हणजे एकतर पैसे आहेत का तर आहेत, 100% आहेत.
बर बर.
कारण आपलं टनेज भावाकडे बघण्यापेक्षा आपण टनेजकडे बघतो.
बर.
आमच्या वडिलांनी म्हणजे 35 रुपये ज्यावेळेस 12 साली 13ला आम्हाला भाव लागला होता सर, तर त्यावेळेस मी माझ्या पहिल्यांदा आयुष्यातले पहिल्या सुरू लाख रुपयाचं बंडल केवढं असतं बघितलं होतं.
बर बर. अरे वा. बर.
माझे वडील शिक्षक आहेत आणि आमच्या वडिलांना घरात कुणाचा सपोर्ट नव्हता डाळिंबाची बाग करण्यासाठी आणि आंब्याची बाग करण्यासाठी.
बर. बर.
मग ते त्यावेळेस एकटे होते. पण आता माझ्या मागं माझे आई वडील सगळेच आहेत.
बर बर.
मग आता असं वाटायला की बुवा आपण करू शकतो.
म्हणजे कुटुंब तुम्हाला आता सपोर्ट करायला लागले डाळिंबाच्या बाबतीत.
हा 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 हा. त्यावेळेस आमच्या वडिलांचं कसं 9 ते 5 शाळा आणि मग पुन्हा हे शाळा करून पुन्हा फवारण्या होत्या.
बर बर.
मग त्यावेळेस वडिलांना सगळ्या घरातून विरोध होता.
बर.
तरी पण तितक्यातून आम्हाला 12-13 साली 35 रुपये भाव भेटला, पैसे पण बरे झाले. मग ते योगायोगानं पाणी कमी पडल्यामुळे बाग मोडली आपण.
बर. बर.
मग त्याच्यानंतर मी थोडं 2-3 महिने झाला जरा व्हिडिओ पाहतोय डाळिंबाचे.
बर.
मग त्याच्यामध्ये आपल्या मार्केट आपलं जे युट्यूब चॅनल आहे त्याच्यात दिसले मला व्हिडिओ.
बर. बर.
पण तुमच्या व्हिडिओमध्ये आणि दुसऱ्याच्या व्हिडिओमध्ये मला एकच फरक वाटला की प्रत्येक जण फक्त आपला आपला फायदाच तेवढं बघतं.
बर.
म्हणजे प्रत्येक जण काय म्हणतंय, माझा शेड्यूल वापरा, मी तुम्हाला इतके दिवसात देतो.
बर. बर.
दुसरा व्यापारी काय म्हणतो इथला, मला बाकीचं माहित नाही, माझ्यापाशी माल आण, मी विकून देतो, विषय संपला.
बर.
पण तुमचं जे संवाद आहे ना शेतकऱ्यांचा, तिथं संवाद चर्चासत्र होतं का की बाबा ह्या जगात प्रत्येकाला पैसे कमवायचे, पण शेतकऱ्यांना सोबत घेऊन पैसे कमवायचे.
हो हो. बर.
मला हे तुमचं जे ते चर्चासत्रातून असं वाटलं, म्हणून मग मी ते तुमचे सगळे व्हिडिओ आता तुमचे रेग्युलर जे व्हिडिओ तुम्ही अपलोड करता का, मी एक टाइम जेवण करत नाही पण ते व्हिडिओ बघतो आवर्जून.
हो हो हो. हो हो हो. अरे वा, क्या बात है.
<laughs> मग ते पुण्याला मी आपल्या भेटायला यावं म्हणलं, कारण का सर त्यावेळेस माझं वय होतं फक्त एक 15 वर्ष.
हा. बर बर.
मी ज्यावेळेस आमच्या वडिलांनी डाळिंब केलं त्यावेळेस 15 पण नसेल, कमीच असेल.
बर.
मग आता सध्याला मला डाळिंबाची माहिती शून्यच म्हणायची.
बर.
मग आपल्यापाशी जे शेतकरी येतात आणि तुमचा जे अनुभव आहे म्हणजे रोपाची निवड कोणती करावी, रोप कुठून घ्यावे, रोपातील अंतर, कारण पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभव प्रॅक्टिकल ज्ञान ते कधी बी चांगलं.
बर, बरोबर आहे.
मग तुमच्याकडे प्रॅक्टिकल अनुभवाचे आहेत, तुमच्याकडे रोज 100-200 शेतकरी येते, तुमच्याकडे यातला अभ्यास आहे, मग त्याच्यामुळे मी तुम्हाला एकदा भेटून तुमचं मार्गदर्शन घ्यावं असं म्हणतोय.
हो, नक्कीच.
आपण सर पुण्यामध्येच असताना तुम्ही?
मी पुणे, Nashik या दोन्ही साईटला असतो. आपलं Nashik लाही मार्केट आहे. काही दिवस Nashik कडे थांबतो, काही दिवस पुण्याकडे, आणि नंतर Rajasthan Gujrat ला आहे.
हो हो.
मग नंतरच्या टप्प्यात Rajasthan Gujrat ला असतो. परंतु आता सध्या मी पुण्यात आहे.
अच्छा.
मला कधी तुम्ही 2 दिवस अगोदर फोन करा, नक्कीच आपल्या पुण्याच्या दुकानावरती डाळिंब यार्डला आपण भेटू शकतो.
हा हा, चालतंय सर, चालतंय. सर व्हरायटी कोणती निवडावी असं तुमचं मत आहे सर?
आता भगवा तर एक नंबरच आहे आतापर्यंतचा, पण भविष्यात आता शरद किंगचा रिझल्ट आता टिश्यू कल्चरचा पण येतोय आणि गुठीचा तर आलेला आहे. परंतु आपण नक्कीच काही दिवसात टिश्यू कल्चरच्या बाबतीत ठामपणे सांगू शकतो.
हा
परंतु अजून काही मनामध्ये समज आणि गैरसमज जोपर्यंत आहेत तोपर्यंत क्लिअर होतोपर्यंत आणि तुम्ही नजरेने पास तोपर्यंत मी सांगण्यापेक्षा तुम्ही अनुभवणं हे गरजेचं आहे.
हा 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 हा. अच्छा.
हा,
साधा भगवाना सर?
नाही, साधा भगवा तर टोटल चालूच आहे आता. पण आता शरद किंग नवीन व्हरायटी आलेली आहे, पण त्याचा रिसर्च चालू आहे. त्या रिसर्च मध्ये आपल्याला रिझल्ट चांगला मिळत गेला तर नक्कीच आपण शरद किंग ही सांगू शकतो.
सर मग जे आता कसं सर पंढरपूर साईडला रोप जे आहेत ते जरा भिव वाटतंय तिकडलं रोप घ्यायला की बाबा तेलाग्रस्त रोप आहेत बऱ्याचपैकी तिकडं.
हो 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 हो
मग आपल्याला बाग लावायची म्हणलं तर ते पहिल्यापासूनच आपल्याला रोप चांगलं भेटलं पाहिजे.
हा, खरं.
मग तुमच्या माहितीने शरद किंगचे रोप बिना तेलाचे, गुट्टीचे किंवा टिश्यू कल्चरचे कुठे भेटतील?
नक्की नक्की देईल मी. टिश्यू कल्चरच्या बाबतीत रिसर्च चालू आहे, त्याचाही मी तुम्हाला सांगेल. आणि गुठीच्या बाबतीत अजून मी पूर्ण गॅरंटी देऊ शकत नाही, पण ज्यांनी तयार केली त्यांच्याकडनं मी माहिती घेऊन तुम्हाला गुठी पण देऊ शकतो.
सर मग मी तुम्हाला यायच्या 2 दिवस आधी फोन करतो.
नक्की
मग तुम्ही पुण्याला असताल तर मी पुण्याला येतो, Nashik ला असताल तर मी Nashik ला येऊन भेट घेतो सर तुमची.
नक्की नक्की नक्की.
पण एक तुमचा लहान भाऊ म्हणून मला तुम्ही वेळ द्या बरं सर, 10 मिनिटं म्हणता 15 मिनिटं वेळ द्या.
तुम्ही 15 मिनिटं नाही, तुम्हाला तास 2 तास देईल त्याचा विषय नाही. मला एक आनंद वाटतो की तरुण पिढी या डाळिंबाकडे इथे आणि उद्याचं भविष्य करू पाहते, आणि त्याला नक्कीच प्रोत्साहन घरचे मंडळी देत असताना आमच्यासारख्या आडत्यांनी सुद्धा प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. नुसतं आमचा फायदा पाहण्यापेक्षा तुमच्या कुटुंबियाचा आनंद आणि एक उत्साह, सर्वांचा, तुमचा उत्साह, त्याच्यामध्ये पैसा किती मिळेल किंवा काय नाही, पण तुमचा उत्साह हा खूप चांगला आहे आणि भविष्यात पैसा नक्कीच मिळेल.
हा
तुम्ही आकर्षित व्हा आणि आपल्या देशात नाही परदेशापर्यंत डाळिंब कसं पाठवता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया.
हा सर, हा ना सर, हा सर, चालते सर, चालते.
हा,
हो Thank you sir. आम्ही 2 दिवस आधी तुम्हाला कल्पना देऊ सर.
नक्कीच नक्कीच. आणि लातूर भागात माझ्या मते बागा कमी आहेत,
खूप कमी आहे
खूप कमी आहेत. आणि लातूरची मंडळी बरीचशी व्यवसायाच्या निमित्तानं किंवा नोकरीच्या निमित्तानं बाहेर जात आहेत. मला असं वाटतं तिथला तरुण हा शेतातच काम करावा.
सर.
आणि
माझा स्वतःचा व्यवसाय आहे, मी ते सोडून इकडे आलोय. मला ते आवडत नाही सर.
अच्छा
माझं गहू तांदळाचं होलसेल दुकान आहे सर.
अच्छा,
2 वर्षाखाली मी म्हणलं मला त्या दुकानात इंटरेस्ट नाही. मी शेवट भावाला ठेवून मी गेल्या वर्षी शेतामध्ये परत आलो सर.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही आयशारामी आपल्या व्यवसायात आपल्याला म्हणजे तसं उन्हात न जाता व्यवसाय सावलीत करू शकतो अशा ठिकाणी सोडून तुम्ही उन्हात काम करायला तयार झालेला आहात.
हा, कसं सर, आम्ही टोमॅटोतले शेतकरी असल्यामुळं का सर, आता टोमॅटो आलाय सर कंटाळा, खरं सांगायचं म्हणलं तर.
हम्म. हो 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 हो
कारण निसर्गानं साथ दिली तर मार्केट साथ देत नाही, मार्केट साथ दिली तर निसर्ग साथ देत नाही.
हो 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 हो
आणि इतके त्याला फवारण्या हे झाल्या, इतक्या फवारण्या वाढल्यात की भयानक.
हो सर्व. हा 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 हा.
त्याच्यामुळे आता ते नकोसं वाटायले सर. आणि जमिनी खराब केल्या सर
बरोबर आहे,
आम्ही जवळपास 15 वर्ष झालं त्याच जमिनीत टमाटर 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 करून जमिनी खराब केलं. त्याच्यामुळे आता आमच्याकडे अपेक्षित असं उत्पन्न पण निघत नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काहीतरी चेंज करावं लागेल सर.
नक्कीच. आणि आता वडिलांची तुम्हाला साथ आहेच आणि घरच्यांची साथ आहे, काही अडचण नाही.
हा सर, हा सर, हा हा हा.
आणि तुम्ही 2013-14 मध्येच आता 13 मध्ये लाखाचा एक बंडल पाहिलेला आहे.
12ला लागवड केली होती.
हा,
13, 14, 15 आपण उत्पन्न घेतलं आणि 16ला आपल्या दुष्काळामध्ये पाणीच पुरलं नाही सर.
हो हो, काही अडचण नाही. पाण्याची व्यवस्था करा. पूर्वी लाखाचा बंडल पाहिलाय, आता कोटी कोटी रुपये पहा. एवढ्याच मनातून शुभेच्छा देईल तुम्हाला.
सर सर त्या त्या दुष्काळामधून सर आपण 1 एकर 5 गुंठ्याचं 50 फूट खोलीचं शेततळ खणलंय सर.
बर बर
त्याच्यामुळं आपल्या डाळिंबाच्या म्हणजे डाळिंब म्हणून नाही सर, आपण ऊस केलता तर आपण डिसेंबर मध्ये 5 एकर ऊसाला पाणी सुरू केलं सर ठिबक वरती, तर जूनच्या एंडिंग पर्यंत पाणी चाललं आपल्या शेततळ्याचं
बर बर,
कंटिन्यू. दररोज आपण 4 तास पाणी देतो सर.
नक्कीच. म्हणजे तुम्ही
त्याच्यामुळे आपण पाण्याची सोय केली आहे सर.
केली, पण लाखाच्या ऐवजी कोटीचं उत्पन्न घेण्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
हा चालते सर, फक्त तुमचा थोडा वेळ द्या आणि मार्गदर्शन द्या.
नक्कीच.
चालते सर, मी 2 दिवसात उद्याच फोन करतो सर, मी परवा दिवशीच निघतो सर.
संपूर्ण नाव काय म्हटलं आपलं?
जगदीश तुकाराम नागरगोजे,
नागरगोजे. आणि गाव?
जिल्हा लातूर, तालुका चाकूर,
आणि गाव रामवाडी.
रामवाडी. हा सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो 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 हो
मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि तुम्ही नक्कीच या, आपल्याला भेटून नक्कीच आनंद होईल मला.
हो
आणि अशा तरुणांची फळी आपली उभी राहिली तर उद्याचा भविष्यकाळ आपल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातला नक्कीच चांगला जाईल.
हो सर, हो हो सर, हो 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 हो, thank you sir.
चालेल चालेल चालेल. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो.